रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जीवन जगत असताना आपल्या सभोवताली आपल्याला काही श्रीमंत लोक दिसतात, तर काही मध्यम लोक दिसतात, तर काही अतिशय गरीब लोक दिसतात. याचं कारण काय? प्रत्येकाचं कर्म वेगळं नाही का, प्रत्येकाचं कार्य वेगळं आणि त्यामुळे चांगलं कार्य केलेलं असेल चांगले भोग भोगायला मिळतात, वाईट कार्य केलेलं असेल वाईट भोग भोगायला मिळतात. जीवनात जे आपल्या सुख दुःख आपल्याला मिळत असतं ते आपल्या मागील कर्मानुसार असतं. म्हणून तर आमचे साधू संत सांगतात की करणे ते हेची करा नरका घोरा का जाता, जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. ज्यामध्ये भगवंताची भेट आपल्याला होईल असंच कर्म म्हणजे सत्कर्म आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. पण कधी कधी असं होतं, आपण खूप चांगलं कार्य करत आहोत नाही का, खूप सदाचरण आपलं आहे नाही का, वर्तन चांगलं आहे, कुणालाही आपण कधीही दुखवत नाही, तरी सुद्धा दुःख आपल्या वाट्याला येतं. मग आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, आपल्या घरामध्ये धनाची वृद्धी व्हावी, लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती व्हावी, तसेच आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, यासाठी एक सोपा, सुलभ, साधा पण दुर्लभ उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. तर काय करायचंय, ज्यांना वाटत असेल आपल्याला खूप श्रीमंत होण्याची इच्छा आहे नाही का, गाडी, बंगला, बँक बॅलन्स सर्व काही आपल्याला मिळावं अशी प्रत्येकाची अपेक्षा असते, पण सर्वच सर्वांना मिळत नाही. आपलीही जर अशी अपेक्षा असेल तर हा उपाय नक्की आपण करून बघावा. काय करावं लागेल यासाठी, तर शंखपुष्पीचं जे झाड आहे नाही का, ज्याला आपण गोकर्णाचं झाड म्हणतो, गोकर्णाची फुलं महादेवाला अतिशय प्रिय असतात. पिवळे किंवा निळ्या कलरचे किंवा व्हाईट कलरचे फुलं ते असतात. तर आपण महादेवाला अर्पण करत असतो त्या फुलाचं झाड, त्याला आपण शंखपुष्पी सुद्धा म्हणत असतो. ती वनस्पती आहे आणि ही वनस्पती औषध म्हणून सुद्धा उपयोगात आणली जाते. ज्या दिवशी रवी पुष्य नक्षत्र असेल, म्हणजेच काय, 27 नक्षत्रांपैकी रवी पुष्य नक्षत्र म्हणजे काय, तर रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र, ज्या रविवारी पुष्य नक्षत्र असेल त्या रविवारी आपल्याला काय करायचंय, तर हे जे शंखपुष्पीचं झाड आहे, झाड म्हणजे झाड नसतंच, वेल असतो गोकर्णाचा, गोकर्णाच्या फुलाचा, शंखपुष्पीच्या फुलाचा, सर्वांना माहीत आहे तो वेल. तर प्रत्येकाच्या अगदी काही जणांच्या घरासमोर तो लावलेला असतो. तर या वेलाचं मूळ आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. तर कशा पद्धतीने आणायचं, जर रविवारी पुष्य नक्षत्र येणार असेल तर आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी अगोदर त्या वेलाजवळ जायचं आहे आणि नमस्कार करायचा, विनंती करायची आहे की मी तुम्हाला उद्या माझ्या घरी घेऊन जाणार आहे, तरी तुम्ही माझ्या घरी उद्या माझ्यासोबत यावे, अशी त्या शंखपुष्पीच्या झाडाला विनंती करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी पुष्य नक्षत्र हवं आणि रविवार हवा, मग त्या रविवारी त्या पुष्य नक्षत्राच्या दिवशी आपल्याला हे जे वेल आहे शंखपुष्पीची वेल, तर त्या वेलाचं जे मूळ आहे अगदी छोटंसं मूळ आपल्याला काढून आपल्या घरी आणायचं आहे आणि येताना मात्र म्हणायचं की तुम्ही आता माझ्यासोबत चलाव आणि माझं कल्याण करावं. घरी आल्यानंतर तुमच्याकडे जर चांदीची डबी असेल, आता चांदीची डबी प्रत्येकाकडे नसते, ज्यांची परिस्थिती चांगली असेल त्यांच्याकडे ती चांदीची डबी उपलब्ध होईल. जर नसेल तर आपल्या स्टीलच्या छोट्याशा डबीमध्ये अगोदर गंगाजलाने ते मूळ जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्याची पूजा अर्चा करायची, धूप वगैरे त्याला दाखवायचा आहे, नाही का, दिवा दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर कापुराने थोडंसं ओवाळायचं आहे. कशाला, तर त्या मुळाला देवपूजाच्या समोर ठेवून हे आपल्याला सगळं काही कार्य करायचं आहे. तर या मुळाची पूजा केल्यानंतर, शंखपुष्पीच्या मुळाची पूजा केल्यानंतर, धूप दीप दाखवल्यानंतर आणि अक्षदा त्याला समर्पित करायच्या आहेत आणि छोट्याशा चांदीच्या किंवा स्टीलच्या डबीमध्ये हे मूळ आपण ठेवायचं आहे आणि ती जी डब्बी आहे झाकण लावायचं, तिला बंद करायची आहे आणि ती डबी तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात ठेवा किंवा तुमच्या तिजोरीत ठेवा. ही डबी सलग आपल्याला 3 महिने म्हणजेच 90 दिवस आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि त्यानंतर ती काढून टाकली तरी सुद्धा किंवा बाजूला केली तरी सुद्धा चालेल, कारण ते जे मूळ आहे जेव्हा तुम्ही उपटून घरी आणाल त्यावेळी ते अगदी व्यवस्थित राहतं, पण त्याच्यानंतर अगदी त्याचं काय होतं तर ते वाळून जातं, नाही का, वाळून जातं म्हणजेच काही त्याची पावर कमी होती अशातला भाग नाही. तर 3 महिन्यापर्यंत ते आपल्या घरामध्ये देवघरात किंवा तिजोरीत ठेवा आणि त्यानंतर तुमचं जे कार्य आहे, ज्यासाठी तुम्ही ही सेवा हा उपाय केलेला आहे, ते कार्य तुमचं पूर्ण व्हायला लागणार आहे. म्हणजेच ज्याला धनाची आवश्यकता असेल त्याला धन मिळेल, ज्याला व्यापारामध्ये यश मिळत नसेल त्याला व्यापारामध्ये यश मिळायला लागेल, ज्याला काही कारणामुळे का होईना अपयश येत आहे प्रत्येक कार्यामध्ये, तर त्याचं रूपांतर यशामध्ये व्हायला लागेल. म्हणजेच आपल्या जीवनामध्ये सगळं काही मंगलमय घडेल. म्हणून अशी सुंदर सेवा आहे आणि छोटासा उपाय आहे, नक्की सर्वांनी करून पहा आणि काय फरक पडतो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.